राम राम मंडळी, वडकीचं दत्त जयंतीचं Hindkesari मैदान अवघ्या दोन दिवसाच्या टप्प्यावर येऊन थांबलंय. त्याच्यामुळं अ, चांगल्या चांगल्या बैलगाडा मालकांनी असेल, चालकांनी असेल, आपापली कंबर कसली आहे त्या मैदानाचा मान सन्मान आणि गुलाल स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी मित्रांनो. अ, कालपासनं जे नामांकित बैल आहेत त्यांचे पैरे उलगडायला सुरुवात झाली आणि कालच आपल्याला दोन पैरे कळाले होते आणि अजून एक paira कळाला, पण कन्फर्म होत नव्हता म्हणून आपण थांबलेलो मित्रांनो खऱ्या अर्थानं. आणि आज पण दुपारपर्यंत चांगले चांगले पैरे कळायला सुरुवात होतील. म्हणजे गर्णिकेचा राजा असेल, the boss असेल, यांचे सुद्धा पैरे आपल्याला संध्याकाळपर्यंत कळतील आणि त्यानंतर आपण सपशेल व्हिडिओ बनवूयाच बनवूया. पण कालपासून जे खेळ पायऱ्यांच्यामधले जे तीन चार पैरे कळाले होते ते नक्कीच टॉपचे झालेत आणि त्या टॉपचे हत्यारं नक्कीच मैदानामध्ये धुमाकूळ घालणार आहेत, काही वाद नाही मित्रांनो. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्याला काल कळालं होतं की नवम Hindkesari bakasur अं, ह्या मैदानामध्ये दशम हिंद केसरीच्या दिशेनं वाटचाल करतोय. त्यासाठी त्याचा paira हा गोटचा सर्जासोबत झालेला आहे. आता विचार करा, ह्याच्या आधी जेव्हा जेव्हा ती गाडी पळाली की नाही, टॉपनच पळाली, टॉपनच पळाली. त्याच्यामुळे नक्कीच गोटचा sarja आणि bakasur एकत्र येत आहेत म्हणजे नक्कीच मैदानामध्ये धुरळा धुम धुमाकूळ आणि गुलाल अं, घेणार आहेत, काय वाद नाही मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो पंचम Hindkesari sarja, अं, त्याचा पण paira टॉपचा झाला आहे, तो म्हणजे संभाजीनगरचा देवाभाई. जबराड बैल आहे, लखनसोबत पळून त्यानं चांगली चांगली मैदानं गाजवलेली आहेत आणि मागच्या मैदानात सुद्धा ते चांगल्या पद्धतीने गुलालात होता. असा देवाभाई आणि sarja, sarja पण आजच्या घडीला टॉपनच पळतोय. असा sarja आणि देवाभाईचा अं, जो paira जुळून आलाय म्हणजे नक्कीच अं, मैदान गाजवायला ती जोडीसुद्धा सज्ज झाली आहे. म्हणजे bakasur गोडचा sarja आणि आपला पंचम Hindkesari sarja आणि त्याच्यासोबत देवाभाई. त्यानंतर मित्रांनो बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह म्हणून ज्याला आपण ओळखतो असा mathur आपल्याला दिसणार आहे शिरसवडीच्या रायफलसोबत. म्हणजे जी रायफल आजच्या घडीला टॉपनं धडाडते, म्हणजे ज्या मैदानात जाते ना त्या मैदानामध्ये गुलाल घेतेच घेते अशी शिरसवडीकरांची रायफल आणि त्याच्या जोडीला जर मथुरसारखा मातबर paira जर झालाय म्हणतात तर मग नक्कीच मित्रांनो जबरदस्त गाडीला वेग लागणार आहेत, काय वाद नाही मित्रांनो. कारण काय झालं की अं, मग मागच्या मैदानात पण आपण ब- बघितलं, मग मथुरला जरी ब सेमीमधनं हार पत्करावं लागली असली तरी बी मथुरचा पळ तेवढाच ताकदीनं वाटला. लंपीच्या आजारासारख्या म- वर मात करून सुद्धा त्याच्या पळात म- मध्ये काही कमी वाटले नाही. त्यामुळे आता ह्या जर अ, मैदानामध्ये जर शिरसवडीच्या रायफलसारख्या बैलाची जर त्याला जोड लागती तर mathur आणि रायफल जबरदस्त जोड जुळून आला असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. त्यामुळे नक्कीच हा paira पण चांगला आहे. म्हणजे खेळ पायऱ्यांच्यामध्ये आपल्याला हे तीन पैरे आता कळाले नाही, तिन्ही पैरे टॉपचे आहेत आणि मजा येणार आहे खऱ्या अर्थाने हे Hindkesari मैदान बघण्यासाठी, अनुभवण्यासाठी आणि त्याचा एक जल्लोष साजरा करण्यासाठी मित्रांनो. त्यासोबतच संध्याकाळपर्यंत घरणिकीचा राजा असेल, तर बॉस असेल, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी असेल, बालमा असेल, अशी चांगली चांगली पैरं उलगडतील आणि त्यानंतर अजून सपशेल आपण व्हिडिओवर बनवूयाच बनवूया. पण आत्तापर्यंत कळाले जे पैरे होते हे bakasur गोडचा sarja, sarja आणि अं, देवाभाई आणि mathur आणि शिरसवडीकरांची रायफल, ते कसे जोडे आहे त्या कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचा सपोर्ट कोणाला आहे ते पण सांगा. चालतंय तर राम राम. चला गावाला फवारणी घ्यायची, चला.